Hello and welcome to my mini vlog. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. I hope तुम्ही सगळ्यांनी प्रिव्हियस पार्ट पाहिले असतील. नसतील पाहिले तर आपल्या चॅनलला जरूर व्हिजिट करा. इथे आपण हॉटेलमध्ये प्रवेश केलेला आहे. व्हेज थाळी मागवली आहे. ही थाळी फक्त शंभर रुपयाला आहे. आता आपण टेस्ट करून पाहूयात. या थाळीमध्ये गरमागरम तांदळाची मऊ लुसलुशीत एक भाकरी, छोलेची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाजी, लोणचं, पापड आणि वरण एवढं सगळं भेटतं. रिझनेबल प्राईस आहे. अशा प्रकारे आपण छान जेवण केलं. जेवणाव्यतिरिक्त तुम्हाला पिठलं भाकरी, कांदा भजी असे बरेचसे ऑप्शन आहेत. बचत गटातील महिला हे हॉटेल चालवतात. त्यानंतर आपण बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर आपल्याला ही काटेरी आळी किंवा किडा नक्की काय म्हणतात याला, हे मला तुम्ही कमेंटद्वारे जरूर कळवा. खास तुमच्यासाठी हा किडा मी कॅप्चर केलेला आहे. आता आपल्याला भेटलेला आहे फुलपाखरू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनल जर कोणी फर्स्ट टाईम पाहत असेल तर सबस्क्राईब करा व कमेंट जरूर करा. भेटूया नेक्स्ट.